बातमी पुण्यातून. गजा मारणे यांच्या याच्या संदर्भात गुंड गजा मारणेची पुणे पोलिसांकडून चौकशी करण्यात आली आहे. गजा मारणे याच्या इंस्टाग्रामवर रील्स काढून दहशत पसरवल्याप्रकरणी ही चौकशी करण्यात आली आहे. दहशत पसरवल्यास पोलिसांचा कारवाईचा इशारा सुद्धा पोलिसांनी दिलाय. गजा मारणे यांनी याची चौकशी करण्यात आलेली आहे. इंस्टाग्रामवर रील्स पोस्ट केलेले आहेत आणि या प्रकरणी दहशत पसरवली जाते असं पोलिसांचं म्हणणं आहे आणि पोलिसांनी या संदर्भात गजा मारणे याला कारवाईचा इशारा सुद्धा दिलाय. पुण्यामधून ही बातमी समोर येते. पुण्यामध्ये गुंड गजा मारणे याची पुणे पोलिसांकडून चौकशी करण्यात आली आहे. इंस्टाग्रामवर रील्स काढून दहशत पसरवल्याप्रकरणी ही चौकशी केली जाते आहे. तसंच दहशत पसरवण्याचा प्रयत्न केल्यास कारवाईचा इशारा पुणे पोलिसांनी दिलाय. हे दृश्य दृश्य आपण पाहतोय. पुण्यातील गुन्हे शाखेमध्ये गजा मारणे याला बोलावलं होतं आणि त्याची चौकशी गुन्हे शाखेकडून करण्यात आली आहे.